दिल्लीत झालेल्या Economic Times World Leader Forum या कार्यक्रमामध्ये बोलताना परराष्ट्र मंत्र्यांनी सांगितले की, अमेरिकेशी व्यापार कराराच्या वाटाघाटी थांबलेल्या नाहीत, त्या सुरूच आहेत. अर्थात अमेरिकेशी व्यापार कराराच्या वाटाघाटी करताना भारताने काही मर्यादा आखून घेतल्या आहेत. त्यामुळे आपण यशस्वी ठरलो की अपयशी ठरलो याबद्दल बोलणाऱ्यांना उत्तर आहे की सरकार म्हणून आपण आपल्या शेतकऱ्यांच्या आणि लहान व्यावसायिकांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी कटिबद्ध आहोत. त्यांच्या हिताशी भारत कधीही तडजोड करणार नाही. या वाटाघाटींमध्ये अमेरिकेतील डेअरी उत्पादने, पोल्ट्री उत्पादने, मका, सोयाबीन, गहू, इथेनॉल, फळफळावळ, सुकामेवा यासारख्या कृषी उत्पादनांच्या खरेदीसाठी ट्रम्प सरकार भारतावर दबाव आणत आहे. मात्र भारताने तो नाकारला आहे. कृषीप्रधान अर्थव्यवस्था असल्याने मका, सोयाबीन, गहू, डेअरी उत्पादनांसाठी आपली बाजारपेठ खुली करणे भारताला मान्य नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले. आयात शुल्काचा मुद्दा हा तेल खरेदीचा वाद म्हणून चुकीच्या पद्धतीने सादर केला जात आहे. याकडे लक्ष वेधताना जयशंकर म्हणाले की, रशियाकडून तेल खरेदीबद्दल भारतावर होणारी टीका चीन आणि नैसर्गिक वायू खरेदी करणाऱ्या युरोपातील देशांसारख्या मोठ्या आयात दरांवर केली जात नाही. पश्चिमेकडील देशांच्या भूमिकेत विरोधाभास असून रशिया युरोप व्यापार हा भारत रशिया व्यापारापेक्षा मोठा आहे. भारताला स्वतःच्या राष्ट्रीय हितासाठी निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार आहे, असेही जयशंकर यांनी ठणकावून सांगितले.